चला, आज श्रावण सोमवार, त्यासाठी मी 40 मिनिटांमध्ये बनवला स्वयंपाक. आणि बघा मस्त वरण तयार झालेलं आहे. आणि मस्त आपण मुगाच्या डाळीचा शिरा केलेला आहे, मसाला भेंडी केलेली मस्त, मेथीची भाजी केलेली छानपैकी, भात पोळी आणि लोणचं. असा आपला आजचा 40 मिनिटांमध्ये मी स्वयंपाक तयार केलेला आहे श्रावण सोमवार. आणि सुरुवातीला बघा मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि कुकरमध्ये आपल्याला ती लावून घ्यायची आहे. इकडे भात पण मी टाकलेला आहे, तो पण धुवून घेतलेला आहे आणि तो पण कुकरमध्येच टाकलेला आहे मी भात पण. आणि आपला स्वयंपाक 40 मिनिटात तयार झालेला आहे पूर्णपणे. आणि इकडे बघा भेंडी पण घेतलेली, धुवून घेतलेली स्वच्छ आणि तिला कापून घ्यायचे आपल्याला मस्त आणि मसाला भेंडी तयार करायची आपल्याला. आता भेंडी पण कापून झालेली आहे आपली आणि आता मी कढई ठेवलेली गॅसवर. आणि आता सुरुवातीला बघा आपल्याला भेंडी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हळद टाकलेली आणि मीठ टाकलेले आहे मी. आणि थोड्या वेळ झाकण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि तिला थोड्या वेळ होऊ द्यायची आहे, म्हणजे छान मस्त भेंडी आपली फ्राय होईल आणि भाजी पण खूप छान तयार होते मग सुरुवातीला आपण या पद्धतीने केली तर. आणि शिजल्या पण जाते मस्त मऊसूद. आणि झाकणला ठेवायचं आहे. आता ती काढून घ्यायची आपल्याला एका ताटामध्ये आणि त्याच कढईमध्ये आपल्याला मस्त मसाला भेंडी तयार करायची आहे. आणि तेल टाकलेलं आहे मी बारीक मस्त लसूण टाकलेला आहे बारीक केलेला मस्त, तो छान फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला. लसणामुळे पण टेस्ट खूप छान येते भेंडीला. आणि त्याच्यामध्ये आता मी 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्तपैकी. आणि बघा तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी आणि एक मोठी विलायची टाकलेली आहे मी, बारीक चिरलेला कांदा पण टाकलेला आहे. आणि कांदा मस्त आपल्याला गोल्डन होईपर्यंत होऊ द्यायचा आहे छानपैकी. आणि टोमॅटो टाकायचे बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहे भेंडीमध्ये. लाल तिखट टाकलेले आहे मी, धणे पावडर, जिरे पावडर, हळद.
खूप छान तयार होते भेंडीची भाजी. आणि बघा सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडं गरम पाणी टाकायचं आपल्याला. सुरुवातीला परतून घ्यायचे सगळे मसाले आपल्याला आणि नंतर मग थोडं गरम पाणी टाकायचं आणि झाकण लावून ठेवून द्यायचं आहे थोड्या वेळ, म्हणजे छान मस्त मसाला आपला तयार होतो भेंडीसाठी. आणि खूप टेस्टी भाजी तयार होते आपली भेंडीची. आपण दही पण टाकू शकतो, पण मी दही नाही टाकलं. आणि आता भेंडी टाकून द्यायची बघा आपल्याला मसाल्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त परतून घ्यायची भेंडी आपल्याला. झाकण लावून थोड्या वेळ ठेवायची आपल्याला. आणि इकडे भेंडी होती तोपर्यंत बघा मी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे आणि आता ती कापून घेते. आपल्याला मेथीची भाजी पण करायची आहे. आणि मेथीची भाजी पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पाण्यामध्ये ठेवायची थोड्या वेळ, सगळी माती निघून जाते मग मेथीची. आता आपल्याला भेंडीमध्ये थोडं गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि थोड्या वेळ होऊ द्यायची आपल्याला भेंडी. आणि मस्त आपली भेंडी मसाला भेंडी तयार होणार आहे. बघा खूप छान तयार झाली आपली मसाला भेंडी. आणि इकडे आपल्याला आता मेथीची भाजी पण करून घ्यायची आहे. कढई ठेवलेली आहे, लसूण टाकलेला आहे बघा तेलामध्ये, कांदा पण टाकलेला आहे, तो छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. हिरवी मिरची पण टाकलेली आहे. सगळं कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला मेथीची भाजी टाकायची त्याच्यामध्ये. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे बघा, खूप छान लागते शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि त्याच्यावर झाकण ठेवून होऊ द्यायची थोड्या वेळ मेथीची भाजी. आणि इकडे बघा आता आपल्याला मुगाच्या डाळीचा शिरा करायचा आहे. त्याच्यासाठी एक वाटी मस्त मुगाची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. आणि एका चाळणीमध्ये आपल्याला ते पाणी चाळणीमध्ये ठेवायची आपल्याला मुगाची डाळ. आणि नंतर मग आपल्याला पॅनमध्ये आपल्याला ती मस्त भाजून घ्यायची ती. इकडे मेथीची भाजी पण आपली तयार झालेली बघा मस्त.
आणि इकडे बघा आपल्याला पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर आणि डाळ आपल्याला मस्त भाजून घ्यायची थोडी. आणि मस्त आपल्याला मुगाच्या डाळीचा हेल्दी शिरा तयार करायचा आहे. खूप छान लागतो मुगाच्या डाळीचा शिरा, तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे. आणि झटपट होणार आहे शिरा, कारण आपल्याला डाळ धुवून ती पाणी त्याच्यातलं पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि नंतर पॅनमध्ये मस्त गरम करून घ्यायची डाळ, भाजून घ्यायची मस्त. आणि नंतर मग आपल्याला मिक्सरमधून काढायची आहे. एका ताटात आपण काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला मिक्सरमधून ती दळून घ्यायची मस्त. बघा अशा प्रकारे आपल्याला मुगाची डाळ दळून घ्यायची आहे. आता सगळी डाळ मी दळून घेतलेली आहे आणि आता पॅन ठेवलेला आहे मी, मस्त तूप टाकलेले आहे, साजूक तूप. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बदाम मी तळून घेतलेले, त्याचे काप करून घेतलेले बदामचे आणि ते तळून घ्यायचे, थोडे बाजूला काढून ठेवायचे मग. आणि मस्त आता आपल्याला डाळ दळलेली ती मस्त तुपामध्ये भाजून घ्यायचे मस्त मुगाची डाळीचं पीठ. याचे लाडू पण खूप छान होतात मुगाच्या डाळीचे. त्याच्यामध्ये फक्त वेगळा पदार्थ एक टाकावा लागतो, त्याच्यामुळे अजून टेस्ट मस्त येते लाडूला. ती पण रेसिपी मी करणार आहे आता. आणि बघा आता आपलं भाजून झालेले मुगाच्या डाळीचं पीठ मस्त. आणि आता गरम पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये आणि छान मस्त परतून घ्यायचं आहे बघा. गरम पाणी टाकायचं, त्याच्यामुळे मस्त मऊसूत आपला शिरा तयार होतो. आणि त्याच्यानंतर मग साखर टाकायची आपल्याला चवीनुसार, कुणाला गोड जास्त आवडतं कुणाला कमी. मी पिठी साखर टाकलेली एक वाटी आणि तूप टाकले अजून थोडं साजूक तूप आणि पिठी साखर टाकली. याच्यामध्ये तुपाचा जास्त वापर करायचा, खूप छान होते, खव्यासारखं लागतं मस्त मुगाचा शिरा, असं वाटतं आपण खवाच खातो आहे. आणि बघा मस्त शिरा आपला तयार होतो आहे मुगाच्या डाळीचा, हेल्दी टेस्टी मस्त शिरा. आणि विलायची पावडर पण टाकली मी त्याच्यामध्ये. आता आपण तळलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे, बदामच मी तळले फक्त, ते टाकून घेतलेले आता मस्त. आणि आपला शिरा तयार झालेला बघा मुगाच्या डाळीचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.